नामदेव धोंडो महानोर उर्फ ना.धों. महानोर यांचा जन्म सोळा सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस रोजी ब्रिटिश भारतातील जळगाव जिल्ह्यातील पळासखेड या गावी झाला. मराठी कवी, गीतकार, शेतकरी आणि माजी आमदार म्हणून ते महाराष्ट्राला परिचित होते. महानोर हे रानकवी म्हणून ओळखले जातात. विशेषतः ते त्यांच्या निसर्ग कवितांसाठी प्रसिद्ध आहेत. लोकगीतांची, लोकसंस्कृतीची लय त्यांच्या कवितांमधून व्यक्त होत राहिली. महानोरांच्या कवी म्हणून झालेल्या जडणघडणीत कुसुमाग्रज, बा. भ. बोरकर, पु. शि. रेगे, ना. घ. देशपांडे या कवींच्या कवितांचा महत्त्वाचा वाटा आहे. महानोरांच्या कवितांमधून विशेषतः खेडे, निसर्ग, ग्रामीण जनतेची सुखदुःखे, भावभावनांचे चित्रण प्रकर्षाने जाणवते. महानोरांची कविता प्रामुख्याने ना. घ. देशपांडे यांच्या कवितेशी अधिक जवळीक साधताना दिसते. रानातल्या कविता हा महानोरांचा पहिला काव्यसंग्रह. आभाळ, डोंगरदऱ्या, त्यातून खळाळणारे पाणी या सगळ्यांच्या साक्षीने रानातल्या कवितांचा जन्म झाला. या त्यांच्या कवितांमधून प्रकट होणारा निसर्ग म्हणजे त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य घटक मानता येईल. महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये साहित्यिक कलावंत प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र विधान परिषदेवर त्यांची नियुक्ती केली. माडगुळकरांनंतर राजकारण, चित्रपटसृष्टी आणि साहित्य विश्व या तिन्ही क्षेत्रातलं ग्लॅमर फक्त महानोरांच्या वाट्याला आलं. साहित्यिक प्रश्नाबरोबरच त्यांनी शेती क्षेत्रातील अनेक प्रश्न सभागृहात मांडले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौऱ्याऐंशी या काळाबरोबरच एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णवमध्ये देखील ते विधान परिषदेवर होते. त्यांना एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. असे हे मनस्वी निसर्ग कवी तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी काळाच्या पडद्याआड गेले. आज त्यांच्या काही कविता आपल्यापुढे सादर करत आहे. कविता संग्रहाचं नाव आहे पानझड. कधी काळी चिमण्यांना दाणे टाकलेले अजूनही भिरीमिरी पंखदारी आले. दूर दूरच्या देशींचे अनोळखी कोणी माझ्या शब्दांपाशी घर बांधून या गेले. भल्यासाठी खेड्याच्या ह्या अख्खे काही केले, भरलेल्या आयुष्याचे क्षण त्यांना दिले. पाहिले मी माझ्यासाठी फास बांधणारे, ज्यांना माझ्या भाकरीचे अर्धे घास दिले. खेड्याकडे चला कोणासाठी कशासाठी, अडाण्यांच्या हाती जोर काळी भोर काठी. त्यांच्या पडसावलीत लांडग्यांचा तळ, शुभ्र स्वार्थासाठी केली माणसे गढूळ.
कोणी मरो कोणी तरो यांच्या आसनांचा खेळ, महात्म्याच्या गाथेखाली पेटविला जाळ. ह्यांच्या करणीने सत्य छिन्नभिन्न झाले, भर पावसात उभे गाव ओस झाले. कुठे शोधावा माणूस रिते कोस कोस, कुठे शोधावा माणूस रिते कोस कोस, दूर गणगोत माझे शब्दही उदास. देवळात मंद दिवा काळोखाच्या पाशी, ओठातली ओवी गेली विझून शब्दांशी, गेली विझून शब्दांशी. कविता संग्रहाचं नाव आहे पांझड. मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना, वाहताना भार त्यांचा जाहले गणगोत त्यांचे, कोणते नाते कळेना बांधले आयुष्यभराचे. दुःख भिजले वेचताना झोपले काट्यावरी जे, दुःख भिजले वेचताना झोपले काट्यावरी जे, आपुल्या साऱ्या सुखांचा जाळ पोटी जाळताना. माणसांची श्वापदे लावून बसलेली कवाडे, हे पवाडे गात फिरले झोपड्यांच्या गलबतांना. जाती धर्माची महत्ता बंद जेथे राजरस्ता, फाटक्या बाहीवरी जे झुंजले सूर्यास्त असता. कोण तीन जात त्यांची कोण तान धर्म ज्यांना, दुःख भिजले दोन अश्रू माणसांचे माणसांना. प्रार्थना त्यांना म्हणू ह्या ओंजळीने काय द्यावे, धुंडती आकाश जेथे त्या धुळीच्या माणसांना, त्या धुळीच्या माणसांना. कविता संग्रहाचं नाव आहे पांझड. काळ्या तांबड्या मातीचा टिळा दगड धोंड्यांना, आम्ही भरला मरठ हिरव्या बिलोरी झाडांना. येता पावसाळी झड न्हाली गुलालात माती, पंख पिवळ्या पानात थेंब थेंब झाले मोती. मोतियाचा मरवठ कळ्या भोगल्या भुईला, किती वर्षांनी मिळाली ओटी फाटक्या दुःखाला. येऊ देगा पीक पाणी जन्म दुःखाच्या कारणी, सोनसळी मातीतला गंध भरू दे अस्मानी.
काळ बरबट जळोनी गंगा वाहू दे निर्मळ, लाख चांदण्या गोंदून कधी भरू दे आभाळ. गोदा गंगोत्रीचे पाणी झालं पावन दांडात, गोदा गंगोत्रीचं पाणी झालं पावन दांडात. काळ्या गर्भार भुईला स्वप्न पडे चांदण्यात, स्वप्न पडे चांदण्यात. शेवटच्या कवितेचं नाव आहे निरोप. आपल्या प्रिय पत्नीच्या मृत्यूमुळे व्यथित झालेल्या महानोरांनी ही कविता लिहिली होती. धाबलीच्या घरातला मंद दिवा थोडी शेती, बाई सुखापरी दुःख घोर काजळल्या राती. धाबलीच्या घरातला मंद दिवा थोडी शेती, बाई सुखापरी दुःख घोर काजळल्या राती. दाट बरबट गिळून कसा उभविला मळा, तुझ्या लदबद बोलीने गुंफलेला गोतावळा. कुठे निघालीस बाई, कुठे निघालीस बाई, सोडून हा पाणमळा, तुझ्या अबोल डोळ्यांच्या खोल काळजाला कळा. रानोमाळ पानझड आर्त पाखरांचा स्वर, रानोमाळ पानझड आर्त पाखरांचा स्वर, माझ्या एकाक जिण्याला आठवाचा गहिवर, माझ्या एकाक जिण्याला आठवाचा गहिवर. सुने सुने तुझे घर, तुझा नामदेव.